सासू हा शब्द ऐकताच तुमच्या मनात काय येतं? भीती, राग, थोडा ताण की सतत बरोबर वागायचं दडपण? आणि जेव्हा आपण आई म्हणतो तेव्हा तुमच्या मनात काय वाटतं? शांतता, सुरक्षित आणि आपलं माणूस, बरोबर ना? मग आपण सासूकडून आईसारखं प्रेम का अपेक्षित करतो? आपल्याला खरंच या दोन शब्दांचा अर्थ माहीत आहे का? आई, आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर, ईश्वराचा आत्मा. आणि सासू हा शब्द संस्कृतमधून आला आहे. श्वश्रू, श्व म्हणजे वंश, कुटुंब, जीवन आणि श्रू म्हणजे ऐकणं, स्वीकारणं आणि आशीर्वाद देणं. तर सासू या शब्दाचा खरा अर्थ आहे नवीन आलेल्या आत्म्याला घरात स्वीकारणारी, ऐकणारी आणि आशीर्वाद देणारी स्त्री. पण आज काय होतं? सुना म्हणतात मला आईसारखं प्रेम मिळालंच नाही, आणि सासू म्हणते कितीही केलं तरी हिला पुरच पडत नाही. कारण दोघीही थकल्या आहेत, दोघीही दुखावल्या आहेत. आपण सासूकडून आईसारखं प्रेम, सहनशक्ती आणि मैत्रीसारखं समजून घेणं सगळंच अपेक्षित करतो. तेही लहान बाळ नसताना तर लग्न झाल्यावर अगदी वयात आल्यानंतर. आणि सुनेकडून पूर्णपणे बदल, समर्पण, परफेक्ट वागणूक. आई आपल्याला जन्म देते, आपल्याला शिकवते, मोठं करते. तर सासू आपल्या नव्या आयुष्याला जन्म देते, नवीन घरात, आणि तिचा अनुभव काहीसा आपल्याबरोबर शेअर करते. खरं तर याच्यात तुमची चुकी नाही आहे. आपल्याला हे ज्ञान कधी शिकवलंच गेलं नाही. आपल्याला नेहमी सांगितलंय सासूकडून आईसारख्याच अपेक्षा करायच्या. म्हणून आजपासून एवढंच करा, सासूकडून आईसारखं प्रेम नाही तर मार्गदर्शन आणि आशीर्वाद याची अपेक्षा ठेवा. प्रेम आपोआप मिळेल. परफेक्टपणा नाही तर प्रामाणिकपणा ठेवा या सुंदर नात्यामध्ये. आणि एकमेकींना जसे आहात तसेच स्वीकारा. एकमेकींना बदलू नका, फक्त विचार बदला. नातं आपोआप बदलेल. वेळ लागेल पण हे नक्की होईल. कारण स्त्रिया जेव्हा काही ठरवतात ना तेव्हा बदल हा नक्कीच होतो. चला करूया बदल विचारात आणि आणूया प्रेम नात्यात. मला नक्की सांगा तुमची सासू किंवा सून ह्याच्याबद्दल काय म्हणते.